भारतीय जनता युवा मोर्चा नमो चषक 2024 संदर्भात पत्रकार परिषद संपन्न. मालेगाव. आज दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी शासकीय विश्रामगृह मालेगाव येथे नमो चषक स्पर्धेत प्रत्येकाने सहभागी व्हावे यासाठी भाजपाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, महामंत्री, माजी IG, MPSC आयोग सदस्य माननीय डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली.
मराठी व्यक्तींना एक अभिमानाची गोष्ट आहे की वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी संपादकपद भूषवलं आणि आज भारत ज्यावेळेस महासत्तेच्या मार्गावर आहे, त्यावेळेस आमचे वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक माध्यम हे चौथ्या स्तंभाचं काम करून लोकशाही सक्षम आणि सुदृढ करण्याचं काम करत आहे. आणि सर्व भारतीयांना गर्व वाटला पाहिजे की जगातली सगळ्यात मोठी, समृद्ध आणि वैभवशाली लोकशाही कुठली असेल, ती भारत देशाची आहे. आज माध्यमांच्या समोर जाण्याचं दुसरं कारण, मी महाराष्ट्र नमो चषकचा अध्यक्ष आहे. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्य व भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा यांच्या माध्यमातून नमो चषकचं आयोजन केलेलं आहे. याच्यात 7 सांघिक खेळ आणि 10 व्यक्तिमत्व विकासाचे खेळ यांचा समावेश आम्ही केलेला आहे. 4 स्तरावर या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिले या स्पर्धा 288 विधानसभा मतदारसंघात होतील. त्याच्यातून संघांची निवड करून 48 लोकसभांमध्ये त्यांची
डॉक्टर प्रतापरावजी दिघावकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी सर्व पत्रकारांना नमो चषक आणि पत्रकार दिनानिमित्त डायरी आणि पेन आपण गिफ्ट देणार.
खेळाडूंची चाचण्या घेतल्या जातील. त्याच्यानंतर विभाग स्तर आणि राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन केलं जाईल. याचे बक्षीस वगैरे सुद्धा खूप चांगले बक्षीस आम्ही ठेवलेले आहेत. याचा 4 महत्वाचे याचे उद्देश आहेत. भारताचे लोकप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं युवा व्यक्तिमत्व विकासावर खूपच बारकाईने लक्ष आहे आणि त्यांनी भारतातल्या सुद्धा खेळ स्पर्धा घेतल्या होत्या, खेलेगा इंडिया जितेगा इंडिया. त्याच पार्श्वभूमीवर त्याच पद्धतीने आम्ही महाराष्ट्रात नमो चषकाचं आयोजन केलं आहे. खेलेगा महाराष्ट्र, खुलेगा महाराष्ट्र, जितेगा महाराष्ट्र. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे याच्यात सिनियर सिटीजनसाठी सुद्धा वॉकिंग स्पर्धा आहेत, सायकलिंग स्पर्धा आहेत, क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी, खो खो, नंतर वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, कॅरम स्पर्धा, अशा सर्व गोष्टी आम्ही त्याच्यात ॲड केलेल्या आहेत. तरुणांचा व्यक्तिमत्व विकास, त्यांचा शारीरिक विकास आणि मानसिक सक्षमीकरण याच्यासाठी या खेळांचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि 26 डिसेंबरपासून याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. namochashak.india या ऑनलाईनवर आम्ही त्याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ऑफलाईन रजिस्ट्रेशन महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालय या ठिकाणी आम्ही चालू केलेलं आहे. बक्षिसाची रक्कम फार भरीव आहे. ज्या army, navy, air force, police, paramilitary forces इथं ज्या फिजिकल टेस्ट आहेत त्याच धर्तीवर आम्ही इथं 100 मीटर आणि 400 मीटरच्या सुद्धा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातली टक्का पॅरामिलिटरी फोर्सेस, डिफेन्स फोर्सेसमध्ये वाढेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
एक मिनिट सर.
प्रदेश सचिव, भारतीय जनता युवा मोर्चा, महाराष्ट्र प्रदेश. माझी आज जी प्रेस कॉन्फरन्स नानासाहेबांनी घेतली, याच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती राहील की नमो चषक हा कार्यक्रम आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातल्या 288 विधानसभांमध्ये मोठ्या ताकदीने आणि मोठ्या संख्येने राबवायचा आहे. तरी आपली आम्हाला मदत हवी आहे. आपल्या माध्यमातून ह्या स्पर्धेची, या चषकाची जेवढी जास्तीत जास्त प्रसिद्धी आपणास करता येईल तेवढी आपण करावी, ही या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद.
जास्तीत जास्त.
प्रदेशाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर प्रतापरावजी दिघावकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी सर्व पत्रकारांना नमो चषक आणि पत्रकार दिनानिमित्त डायरी आणि पेन आपण या ठिकाणी गिफ्ट देणार आहोत.
तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. मी इथे उभी याच्यासाठी राहिली की सगळे पत्रकार बांधव आहेत, हे फक्त समाजातले लोक, समाजातल्या घटना, या सगळ्या गुन्हेगारी, या सगळ्या घटनांवर विचारमंथन करून आपलं मत मांडत असतात. परंतु स्त्रियांसाठी आजपर्यंत एकही चॅनल ओपन झालं नाही. तर मी मागच्या वर्षी मायमंच म्हणून यूट्यूब चॅनल मी ओपन केलेलं आहे. याच्यामध्ये स्त्रियांनी जे त्यांचं सक्षमीकरण आहे, त्या विधवा असो, परित्यक्त्या असो, अगर घरकाम करणाऱ्या असो, आपल्या उपजीविकेचं साधन त्या स्वतः निर्माण करतात आणि इतर महिलांना सुद्धा ते आदर्श निर्माण करतात. आणि म्हणून या चॅनलवर मी आजपर्यंत 20-25 महिलांची मी मुलाखत माझी झालेली आहे. आणि जिथे एखादी महिला, आता मला एक महिला मिळाली, ती तिचे दिवे तयार करण्याचं काम, पाटा वरवंटा तयार करण्याचं काम, आणि जेव्हा तिची मी मुलाखत घेतली आणि तिथे गेली तर तिच्या व्यवसायाला चांगली भरभराटी मिळाली. म्हणजे या ग्रामीण भागातल्या असो, शहरी भागातल्या असो, कामकरी महिला असो, नोकरदार महिला असो, यांना पुढे आणण्याचं काम माझ्यासारख्या महिलेने करावं याचा मला स्वतःलाच अभिमान आहे. म्हणून मी या चॅनलची निर्मिती केलेली आहे. तर तुमचं सुद्धा मला सगळ्यांचं सहकार्य लाभो. आज मला नानांमुळे 2 मिनिटं तुमच्याशी बोलण्याची संधी मिळाली. मी तुमची शतशः ऋणी.